पहा, संध्याकाळचं वातावरण किती छान झालंय. इतकी छान हवा सुटली एवढ्या उन्हाळ्यामध्ये. आणि इथं छान गायांच्या धारा चालल्यात. इतकी हिरवीगार झाडं, हवा आता छान वाटते दुपारपेक्षा. इथं एक छोटस मंदिर आहे देवीचं. नारळाची झाडं. गावाकडची संध्याकाळ खूपच चांगली असते. हा आहे चिंटू. चिंटू दुधाची वाट बघतोय तो. त्याला असं झालंय कधी दूध काढून. ओरिजिनल म्हशीचं दूधच पितो तो, त्यामुळे तो असा आहे एवढा चिकना. थांब बेटा.
ए, शांत बस.
तर पहा, माझं गाव असं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पहा, बघा किती एक्सायटेड होता तो दूध पिण्यासाठी. आणि जेव्हा त्याला दूध दिलं तर तो पाहत पण नाहीये, किती हाक मारल्या तरी. इतकं त्याला दूध आवडतं म्हशीचं. तर तो त्याचा एन्जॉय करत आहे, दूध पित आहे. आणि पहा किती भूक लागली होती त्याला. चिंटू, चिंटू आता नाही पाहणार तो.
तो आता तुमच्याकडे बघणार नाही.
तो व्यस्त झालाय आता खूप. चिंटू.